नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या ब्लाऊजला गोट कसा घालायचा ते बघणार आहोत. काय होतं, गोट घालता येतो पण तो गोट पलटी होतो, म्हणजे किंवा जो आतला जो भाग असतो तो बाहेर येतो आणि ब्लाऊज ज्यावेळेस घालू त्यावेळेस आपण गोट पलटी होतो आणि गोट व्यवस्थित येत नाही, कमी जास्त म्हणजे कुठं बारीक कुठं मोठा असा होतो, परफेक्ट येत नाही. त्याच्यासाठी आपण परफेक्ट गोट घालू घालणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं समजावून सांगणार आहे. गोट घातल्यानंतर अजिबात पलटी होणार नाही, गोटही तुम्हाला जसा हवा आहे बारीक किंवा मोठा तसा येणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, एक दोन ट्रिक आहेत त्या वापरायच्या आहेत. तुम्ही सहज पद्धतीने तुम्ही लगेच असा व्यवस्थित गोट घालू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, आपण ब्लाऊज कट करताना ज्या अशा क्रॉसमध्ये जे पट्टे असतात म्हणजे हा भाग ओढला जातो त्या साईडच्या पट्टे आपल्याला काढायच्या आहेत. आता बघा, हा आपण पट्ट्या काढून घेतले तर भाग कसा आहे ओढला जातो, म्हणजे क्रॉसमध्ये पट्टी काढायची आहे. आपण लांबट म्हणजे सरळ पट्टीचाही गोट घालू शकतो, पण नवीन शिकत असताना आपण शक्यतो लांबट पट्टी न वापरता क्रॉसमध्ये जी पट्टी आहे अशी ओढली जावी पट्टी, म्हणजे आपल्याला पायपिंग करताना ओढून पायपिंग केली ना, आपल्याला ओढून घातला ना आपली पायपिंग परफेक्ट येते. म्हणून आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीने ओढणारे ज्या पट्ट्या आहेत त्या पट्ट्या घालायच्या आहेत, क्रॉसमध्ये काढायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपण आता हे क्रॉसमध्ये काढलेले आहेत जे कोणे आहे ते आपण काय करूयात, ते कोणे आपण कट करूयात, म्हणजे जोड जोडताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळं काय करायचं आहे, जो आपण क्रॉसमध्ये केलेला असतो त्याला सरळमध्ये कट करायचा आहे. म्हणजे काय होतं, क्रॉस पट्टी जोडता येत नाही, व्यवस्थित होत नाही. त्यामुळं आपण असं सरळ तयार करून घेतलेलं आहे. बाकीच्या ज्या आहेत त्यांनाही मी अशा पद्धतीनं तयार केलेलं आहे. आता एकमेकावरती जोडून आपण ह्याची लांब अशी पट्टी तयार करणार आहोत. आता काय करायचं आहे, डबल शिलाई मारून आपण इथं एकमेकावरती पट्ट्या तयार करायच्या आहेत. आपल्याला ड डबल शिलाई मारायला विसरायचं नाही, कारण आपण पायपिंग करताना ओढतो ना त्यावेळेस शिलाई उकलू नये, त्यासाठी डबल शिलाई मारायची आहे. आता बघा, अशा जसं जो आता इथं मी काय केलेलं आहे, सरळ जे जे टोकं आहे ते काढलेले आहे, त्यामुळे आपण इथं सरळ एकावरती एक कपडा ठेवून शिलाई मारायची आहे, कारण ते कोण एकमेकावरती ठेवता येत नाही, शिलाई मारता येत नाही, म्हणून आपण असं केलेलं आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या पट्ट्या जोडून एकमेकाला घेणार आहे. मग आता आपण ही पट्टी जी आहे ती जोडून घेतलेली आहे पूर्णपणे. मग काय करायचं आहे, जे जोडलेला जे भाग आहे ते इकडच्या साईडचं थोडंसं आणि इकडच्या साईडचं कट करायचं आहे. मधलंही जास्त असेल तर कट करायचं, कारण पायपिंग करताना हा भाग बाहेर येतो, त्यामुळे आपण हे असं कट मारायचं आहे. इकडचं इकडचं जे आहेत कोणी ते कट करायचे आहेत आणि आतला भाग कसा सरळ करायचा तेही मी तुम्हाला इथं सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला पायपिंग करताना जे काही अडचणी येतात ते अडचणी येणार नाही.
आता झाल्यानंतर काय करायचं आहे, इकडचा कपडा इकडं करून असं नकानं आतमध्ये प्रेस करायचा आहे आपल्याला, म्हणजे गोट घालताना भाग जाड होणार नाही आतमध्ये आणि आपला पायपिंग जे आहे व्यवस्थित सरळ येते, कमी जास्त होत नाही, म्हणजे बारीक मोठी होते. हे बघा, असं नकानं प्रेस करून घ्यायचं आहे. जिथं जिथं जोड आहे त्या ठिकाणी आपण जो कपडा आहे दोन्ही बाजूला करायचा आहे जॉईंटचा आणि नकानं तिथं प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे पायपिंग करताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचं आहे. तर प्रेस करून घेतल्याच्या नंतर आपण आपली ही एक इंचाची पट्टी असते तर आपण पाव इंच इकडं फोल्ड करायचा आहे एका साईडला आणि शिलाई मारून घ्यायची आहे पाव इंच. अशा पद्धतीनं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण पट्टीला. असं पट्टी व्यवस्थित ओढून असं आपल्याला शिलाई मार्जिन ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा, आपण इकडल्या साईडनी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण पायपिंग करायला सुरुवात करूया. आता पायपिंग कुठून करायची, ज्या साईडला आपण हुक लावणार असतो ना तिकडच्या साईडनी आपण पायपिंग करणार आहोत. ब्लाऊज तयार आहे शिवून, बघा परफेक्ट आपला असा कटोरी ब्लाऊज तयार आहे शिवून. तुम्हाला असा जर कटोरी ब्लाऊज परफेक्ट असा शिवायचा असेल, आता आपण इथं जे काजा करणार आहोत ते पायपिंग केल्याच्या नंतर इथं काजा करणार आहोत. खूप छान असा कटोरी गोल आलेला आहे. व्यवस्थित जर ब्लाऊज म्हणजे असा पाहिजे असेल तर त्याची लिंकही मी तुम्हाला देणार आहे, तुम्ही बघू शकता. तोही व्हिडिओ दुसरा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. बघा इथं आता आपण ही पट्टी आहे ती फोल्ड करायची आहे थोडीशी आणि इथं ठेवायची आहे. आता बघा तुम्ही काय करायचं आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. इथं आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. डबल शिलाई मारून घेतल्याच्या नंतर सुई आत पॅक करायची. आता आपल्याला फक्त पाव इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे असं अशा पद्धतीनं तुम्ही जर तुम्हाला जर जमत नसेल तसं तर असं खडूनी मार्क करायचं आहे आणि खडूनी मार्क करून त्यावरती शिलाई मारायची आहे, म्हणजे बरोबर आपलं जे अंतर आहे ते प्रत्येक ह्याचं व्यवस्थित येतच, म्हणून अशी सरळ रेष मारायची आहे. अशा पद्धतीनं आपल्याला खडूनी मार्क करत जायचं आहे आणि मग त्यावरती तुम्ही शिलाई मारली ना तर तुमची शिलाई काय होणार आहे, अजिबात इकडं तिकडं जाणार नाही, परफेक्ट अशी तुमची शिलाई येईल. त्यामुळे तुम्ही असं मार्क करून शिलाई मारली तरीही चालतं. आता दोन्ही कपडा व्यवस्थित असं जादा ओढायचा नाही आपल्याला, जसा आकार आहे तशाच पद्धतीनं आपल्याला पायपिंग करत जायचं आहे. फक्त पाव इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि कपडा दोन्ही एकमेकावरती ठेवून कपडा खालचा निसटला नाही किंवा खालच्याही कपड्याला जास्त मार्जिन घ्यायचं नाही, वरच्याला नाही, दोन्हीलाही बरोबर असं पाव इंचच मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे चेक करायचं आहे खालचाही कपडा आपला बरोबर आहे की नाही. बघा व्यवस्थित एकमेकावरती ठेवून आपल्याला शिलाई मारत यायचं आहे.
आणि थोडंसं ठेवायचं आपल्याला फोल्ड करण्यासाठी, उरलेला भाग कट करायचा आणि इथं आपण फोल्ड करून घेऊयात अशा पद्धतीने. लास्टला डबल शिलाई मारून लॉक करून घ्यायचं आहे तिथं. आता शिलाई मारल्यानंतर खालच्याही साईडला आपली शिलाई परफेक्ट आली आहे का बघायचं आहे. गोट घालायच्या अगोदर खालचा जर भाग सुटला असेल कुठं तर आपण तिथं डबल शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघून घ्यायचं आहे आपल्याला शिलाई आली आहे का नाही. आता चेक करून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, कट मारायचे आहेत. पूर्ण ब्लाऊजला जितका आपण शिलाई मार्जिन ठेवलेला आहे शिलाई मार्जिनच्या बाहेरच्या बाजूला कट मारायचे आहेत एक एक इंचावरती. कट मारल्यामुळे आपल्याला ब्लाऊज पलटता येत, म्हणजे असं गोट ओढून घालता येतो आणि जो आतला जो भाग आहे तो बाहेर येत नाही, त्यामुळे आपण कट मारायचे आहेत. कट मारताना लक्षपूर्वक मारायचे, ब्लाऊज शिलाई मार्जिनच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही, म्हणजे बाहेर गेलं तर ब्लाऊज कट होईल, त्यामुळं शिलाई मार्जिनच्या आतल्या बाजूला एक एक इंचावरती कट मारून घ्यायचा आहे. आता आपलं कट मारून झालेलं आहे. आता काय करायचं आपण, हा भाग आहे आपला अशा पद्धतीने ठेवायचा, फोल्ड करून इकडं असं हे पॅक करून वरती घ्यायचं आहे. आता बघा असं परफेक्ट असं धरायचं, हा भाग जो आहे तो आतमध्ये फोल्ड करायचा आणि इथं सुईमध्ये पॅक करायचा अगोदर आपण.
आता हे सुईमध्ये पॅक केलेलं आहे आपण. आता काय करायचं बघा, आता हा कपडा ह्या बाजूला एक हात धरायचा आणि ह्या बाजूला. आता आतला जो भाग आहे आपला हा शिलाई मारलेला आणि मार्जिन ठेवलेला तो ह्यामध्ये घालायचा आणि ह्या बोटाने आपल्याला असं ओढायचं आहे आणि असं नकाने प्रेस करायचं आहे. जितका बाय बारीक पाहिजे असेल तितका तुम्ही इथं गोट घालू शकता. आणि फक्त सुई काम उचलायचं नाही, म्हणजे सरळ एकच लाईनमध्ये आपली टीप येते. सुई जर उचलली तर टीप वाकडी तिकडी होत जाते, त्यामुळे सुई एक पॅकच करायची आहे. कपडा उचलताना सुई पॅक करायची, कपडा वरती घ्यायचा, सुई अजिबात उचलायची नाही. आता बघा अशा पद्धतीनं आता पट्टी ओढत ओढत आपल्याला गोट घालायचा आहे. त्यामुळं पट्टी ओढल्यामुळं काय होतं, जे इथं असं गोळा गोळा होतं ते होणार नाही आणि गोटही आपला गोल येतो, पलटी होत नाही. पट्टी ओढल्यामुळं काय होतं, पट गोट आपला पलटी येत नाही. ह्या हाताने कपडे आपला आत्म इकडच्या साईडला घ्यायचा आणि प्रेस करायचा आहे. बघा अशा पद्धतीनं एकदम बारीक गोट तयार होत आहे आपला. जसा पाहिजे तसं तुम्ही इथं गोट घालू शकता, बारीक किंवा मोठा जसा हवा आहे तसा गोट आपला परफेक्ट. फक्त आपण पट्टी ओढल्यामुळे आणि इकडच्या हाताने हा कपडा आतमध्ये पॅकिंग केल्यामुळे आपला गोट जो आहे तो परफेक्ट येतो. आणि चुना पडले असतील तर असे नकाने प्रेस करायचं आहे आपल्याला. नकाने प्रेस केल्यामुळं आपलं तर चुना जे पडतात त्या पडणार नाहीत अशा पद्धतीनं. बघा अशा पद्धतीने नकाने प्रेस करत करत गोट घालायचा आहे म्हणजे. आणि सुई उचलायची नाही, सुई उच नाही उचलल्यामुळे सरळ लाईनमध्ये एकच टीप येते आपली.
नुसतं पाडून
आता बघा आपली पायपिंग ही पूर्ण तयार झालेली आहे. अशा पद्धतीने परफेक्ट अशी आपली पायपिंग आलेली आहे. बाहेरच्या बाजूनी पण आपला कपडा थोडासा राहिलेला आहे तो कट करूया आपण.
आता बघा, अशा पद्धतीने आपला परफेक्ट असा गोट तयार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गोट घातला तर तुमचा गोट पलटणार नाही किंवा कपडाही बाहेरच्या बाजूला राहणार नाही. एक इंचाची पट्टी काढून छान असा आपण गोट घालू शकतो. फक्त आपण शिलाई मार्जिन समान घ्यायचं आहे आणि ओढून पट्टीला गोट लावायचा आहे, कट मारायचे आहेत. अशा पद्धतीने जर गोट घातला तर व्यवस्थित येतो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.